गावरान पद्धतीने अस्सल झणझणीत असं फोडणी टाकून किंवा मसालेदार आज आपण वांग्याचं भरीत बघणार आहोत. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं टोटल सहा वांगे घेतलेत, म्हणजे अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत. तर सर्वात आधी आपण हे स्वच्छ धुतलेले आहेत आणि त्याच्यानंतर चाकूच्या साहाय्याने मधून अशा प्रकारे काप करायचे, जेणेकरून चेक करायचं की याच्यामध्ये आळी वगैरे निघाली नाही पाहिजे. तर अशा प्रकारे चार भाग केलेले आहेत. त्याच्यानंतर ना सर्व साईडने तेल लावून घ्यायचे. मध्ये तेल लावून झाल्यानंतर ना बाहेरच्या साईडने पण आपण याला तेल लावून घेणार आहोत. तर सर्व वांगे याच प्रकारे करून मीडियमवरती गॅस करून इकडं तिकडं थोडंसं अलटीपलटी करून हे वांगं अशा प्रकारे भाजून घ्यायचे. तर बघू शकता चांगल्या प्रकारे भाजलं गेलेलं आहे. तर हे काढून घेऊया. तर या ठिकाणी सर्व वांगे मी भाजून घेतलेले आहेत. तर वरचा जो पाला असतो तो काढून घ्यायचा आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर राहिलेल्या पण वांग्याचं सेम याच प्रकारे वरचा पाला आपण काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व काढून घेतले. चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे सर्व एकत्रित करायचंय. सर्व मॅश करून झालेलं आहे. कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मोठ्या चमच्याने तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी, मोहरी तडतडली की जिरे टाकायच्यात. तर या ठिकाणी मी मीडियम साईजचे दोन कांदे एकदम बारीक चॉप करून घेतले, ते टाकते. त्याच्यानंतर ना सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोडेसे ठेचून घेतलेले आहेत. कलर चेंज होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. अगदी हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतायचं आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर टोमॅटो टाकलेल्यानंतर ना दोन टोमॅटो मीडियम साईजचे एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आहे मीडियम गॅस करून, जेणेकरून त्यातला कच्चापणा निघून जाईल. तर टोमॅटो, कांदा आणि लसूण परतल्यावरती यामध्ये चवीपुरतं मीठ, लाल तिखट अर्धा चमचा टाकलाय, काळं तिखट एक चमचा, थोडीशी हळद टाकायची आणि परत एकदा तेल सुटेपर्यंत हे सर्व परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे परतून घेतल्यावरती आपण जे भरीत बारीक करून ठेवलं होतं किंवा वांगं बारीक करून ठेवलं ते यामध्ये टाकायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि रेसिपी कशी झाली ती. तर कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करायचे आणि प्लेट झाकून एक दोन मिनटं वाफवून घेऊया, जेणेकरून त्याला तेल सुटेल आणि छान असं टेस्ट येईल त्याची. एक दोन मिनटानंतर ना प्लेट काढून घेतलं आहे, परत एकदा मिक्स करते. अशा प्रकारे झणझणीत अशी गावरान पद्धतीने मसालेदार किंवा फोडणीची आपली वांग्याचं भरीत तयार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये पण नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.